राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त Kolhapur आत सामाजिक न्याय दिन संमेलन सप्ताह कार्यक्रम झाला. प्रत्यक्षात हा कार्यक्रम अक्षरशः उरकण्यात आला, पण त्यासाठी झालेली आर्थिक उधळपट्टी डोळे दिपवणारी आहे. मुळात या कार्यक्रमाच्या आयोजनाचा ठेका अत्यंत घाई गडबडीत दिल्याची चर्चा आहे. या संपूर्ण प्रकाराची चौकशी करून राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमात भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी भाकपनं केली आहे.
राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त Kolhapur आत अनेक कार्यक्रम झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टीच्या वतीनं Kolhapur आत सामाजिक न्याय दिन संमेलन सप्ताह कार्यक्रम आयोजित केला होता. Kolhapur आतील दसरा चौकात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी अतिशय घाईघाईत निविदा काढून एका खाजगी कंपनीला आयोजनाचा ठेका देण्यात आला. मात्र आता या कार्यक्रमाच्या खर्चावरून भ्रष्टाचाराचा आरोप होऊ लागलाय. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं याप्रश्नी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार असल्याची हवा करण्यात आली, पण प्रत्यक्षात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. 7 दिवस भरगच्च कार्यक्रम घेण्यासाठी सुमारे 1.5 कोटी रुपये मंजूर झाले, पण ठेकेदारानं निव्वळ सोपास्कार पूर्ण करण्यापुरते 2 दिवसाचे कार्यक्रम घेतले. शाहिरी पोवाडा, व्याख्यानं, मंडप, जेवणावळ, टी शर्ट, पाणी बॉटल यावर भरमसाठ खर्च दाखवण्यात आलाय. राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीच्या नावाखाली अक्षरशः शासनाची आर्थिक लूट करण्यात आली आहे. शिवाय या कार्यक्रमाचं टेंडर बार्टीच्या एका संचालकांच्या नातेवाईकाला दिल्याची चर्चा आहे. या संपूर्ण प्रकरणाची सेवानिवृत्त न्यायमूर्तींमार्फत चौकशी करावी आणि राजर्षी शाहू महाराजांच्या नावावर पैसे लाटणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, रघुनाथ कांबळे, दिलदार मुजावर, इर्शाद फरास यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाच्या संयोजक महिला अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी बार्टीच्या महासंचालकांकडे चौकशी करा असं सांगत माहिती देण्यास नकार दिला. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या या प्रकरणात खालीपासून वरपर्यंत एखादं रॅकेट असण्याची शक्यता आहे.